सर्वांचे शनिवार स्पेशल रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत. आज शनिवार आहे, त्यामुळं आज आपण एक स्पेशल रेसिपी करत आहोत, ते म्हणजे सिमला पकोडे. बघताय तुम्ही, मी ह्या दोन ताज्या फ्रेश सिमला मिरची घेतलेल्या आहेत. त्यासोबत आपले मसालेचं तयार आहेत, कोथिंबीर आहे, बेसन पीठ आहे, लसूण आहे, चाट मसाला आहे, त्यानंतर तिखट आहे, हळद आहे, काळा मसाला आहे, त्यानंतर हे धनिया पावडर आहे, ओवा आणि जिरं यांची बारीक मी कुटून घेतलं आहे त्यांना, आणि त्याचसोबत आहे आदिश्रीचं हे तांदूळ पिठी, हे देखील आपल्याला एका बॉईलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यात आधी आपल्याला सिमला चिरून घ्यायची आहे, बघत राहा. मी सिमला मिरची अशी उभी कट करून घेतली आहे आणि ह्याच्यावर मी किंचित थोडं तिखट टाकून घेतो, तिखट आणि थोडी हळद, थोडी हळद याला चांगलं पसरून घेऊ आपण. थोडी धनिया पावडर, याला सगळीकडे व्यवस्थित आपण लावून याला दहा मिनटं आपण तसंच ठेवून देऊ. आता एक बाउल घेतला आहे, त्यात मी हे बेसन पीठ, त्यासोबत ते तांदूळ पिठी, तांदूळ पिठी, त्याच्यानंतर लसूण पेस्ट ठेचलेला आहे मी लसूण, जिरा आणि ओवा, चाट मसाला, काळा मसाला, हळद, तिखट, धना पावडर, कोथिंबीर आणि थोडं मीठ. आता व्यवस्थित आपण थोडं थोडं पाणी घालून याला आपण कालवून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आपलं पकोड्याचं कोटिंग आता व्यवस्थित झालेलं आहे मिश्रण. आता याला आपण दहा मिनटं सेट करायसाठी ठेवून देऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेलही घेतलेलं आहे. आपलं कोटिंग पण आता तयार आहे. आपण आता आपली सिमला या कोटिंगमध्ये टाकून घेऊ आणि हिला चांगलं कोटिंग करून घेऊ आणि मग हिला डीप फ्राय आपल्याला करायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. सर्व सिमला मी कोटिंगमध्ये मस्त आता त्याला मिक्स करून घेतो आणि लगेच आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. तेल तापलं आहे, आता आपण एक एक सिमला याच्यात सोडून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मंद आचेवरच आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. वा, छान झालेली आहे आपली आजची रेसिपी. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, फायनली आपली रेसिपी तयार आहे, सिमला पकोडे. एकदा नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे, सोपी आहे आणि घरातल्या सगळ्यांना, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडते. नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण गरमागरम डिशचा आनंद घेऊया, मिळून खाऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you very much.